माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आज शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी चपळगाववाडीचे माजी सरपंच तथा सेवानिवृत्त पर्यवेक्षक कैलासवासी वीरपाक्षप्पा सातप्पा दोड्डाळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त दोड्डाळे परिवाराकडून विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. प्रारंभी कैलासवासी वीरपाक्षप्पा दोड्डाळे सर यांच्या प्रतिमेचे पूजन करून श्रद्धांजली वाहण्यात आली. तालुक्याचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांसाठी दंतरोग तपासणी शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. सदरचे शिबिर डॉक्टर अमित गायकवाड साहेब, अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ solapur व दोड्डाळे परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आले. यामधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चपळगाववाडी व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहिटणेवाडी यांच्या विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली. यानंतर गावातील सर्व वयोगटातील नागरिकांसाठी शुगर, बीपी, रक्तगट तपासणी हे देखील शिबिर घेण्यात आले. श्री मल्लीनाथ परशेट्टी व डॉक्टर सचिन दोड्डाळे यांनी यासाठी परिश्रम घेतले. श्री रेवण सिद्धेश्वर सार्वजनिक वाचनालय चपळगाववाडी महिला विभाग याचे उद्घाटन माननीय श्री सचिनदादा कल्याण शेट्टी व सौ ज्योती पवार मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर solapur येथील डॉक्टर हेडगेवार ब्लड बँक व दोड्डाळे परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी पंचवीस बॅग रक्त संकलन करण्यात आले. यानंतर मुख्य कार्यक्रम दोड्डाळे यांच्या निवासस्थानी घेण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांना वीर शशी गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले. यात आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, महाडचे वित्त नियंत्रक अजयसिंह पवार, निराणी शुगरचे रविकांत पाटील, डॉक्टर भीमाशंकर बिराजदार, गटशिक्षणाधिकारी प्रशांत आरबाळे, सहशिक्षक तुकाराम जाधव यांच्यासह मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. यावेळी कैलासवासी वीरपाक्षप्पा दोड्डाळे सर यांच्या स्मरणार्थ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चपळगाववाडी यांना इडली कुकर विद्यार्थ्यांना खावाटप करण्यात आले. यावेळी कैलास वीरपाक्षप्पा दोड्डाळे सर यांना मानणारे पंचक्रोशीतील मान्यवर उपस्थित होते. उपस्थितात दोड्डाळे परिवाराकडून भोजनाची सोय करण्यात आली. दोड्डाळे परिवाराकडून उपस्थितांचे आभार मानण्यात आले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.